बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये कार्यरत विस्तार अधिकारी संदीप मोरे यांच्या प्रशासनातील उल्लेखनीय कार्यकर्तृत्वावर पुण्याच्या ग्लोबल स्कॉलर फाउंडेशनकडून त्यांना भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. विस्तार अधिकारी संदीप मोरे यांना यशदा पुणे येथे 7 जानेवारीला पद्मश्री पुरस्कार प्राप्त सन्मानित व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. नांदुरा व जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी म्हणून केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची माहिती या फाउंडेशनच्या सर्वेक्षणातून घेण्यात आली असून शासनाच्या विविध योजना, उपक्रम यशस्वीरित्या राबवणे, शासनाच्या योजनांविषयी जनजागृती करणे, कोरोना काळात रक्तदान शिबिर घेणे, गरजूंना अन्नधान्य पुरवणे अशी विविध सामाजिक व लोकोपयोगी कार्य संदीप मोरे यांनी केली आहे. यामध्ये उल्लेखनीय म्हणजे गतवर्षी शासनाचा गुणवंत अधिकारी पुरस्कार सुद्धा मोरे यांना प्राप्त झाला असून महाराष्ट्र राज्याचे राज्यपालांच्या हस्ते त्यांना यासाठी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना ग्लोबल स्कॉलर फाउंडेशन कडून मिळालेल्या भूषण पुरस्कारामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांची प्रतिमा उंचावली असून विस्ताराधिकारी संदीप मोरे यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.